माझं नाव आराध्या पंकज ब्राह्मणकर. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकते. माझा विषय आजचा भारत उद्याचा भारत. आजचा भारत हा विविध एकता असलेला महान देश आहे. आपल्या भारतात अनेक भाषा, धर्म, सण, संस्कृती आहेत, तरीही आपण सर्व एकत्र राहतो. यालाच भारताची खरी ओळख म्हणतात. भारताची संस्कृती फार जुनी आणि समृद्ध आहे. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी मोठ्यापणाने बलिदान दिले. त्यामुळे आज आपण मोकळ्यापणाने शिक्षण घेऊ शकतो आणि पुढे जाऊ शकतो. आजचा भारत हा शिक्षण, विज्ञान, तंत्रज्ञान, शेती आणि उद्योग या क्षेत्रात वेगाने प्रगती करत आहे. उपग्रह, संगणक, मोबाईल, इंटरनेट आणि आधुनिक साधनांमुळे जीवन सोपे झाले आहे. आत्मसात करत आहेत. क्रीडा, कला आणि विज्ञान या क्षेत्रात भारताची मुले आपले कौशल्य दाखवत आहेत. उद्याचा भारत उद्याचा भारत हा आजच्या मुलांवर अवलंबून आहे. आज शिकणारी मुले उद्या डॉक्टर, शिक्षक, शास्त्रज्ञ, अभियंता आणि सैनिक बनतील. मेहनत, शिस्त, प्रामाणिकपणा, स्वच्छता आणि एकता या गुणांमुळे भारत अधिक सैभव हो बनेल. आपण चांगले नागरिक बनून देशासाठी काम केले तर उद्याचा भारत नक्कीच उज्ज्वल आणि महान बनेल. धन्यवाद.